तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या चिमणीचा आज birthday होता म्हटलं सकाळीच तिचे पप्पांना तिला मंदिरामध्ये घेऊन गेले. आणि रक्षाबंधन पण आजच असल्यामुळे ना मंदिरामध्ये खूप छान डेकोरेशन सुद्धा केलं होतं. मग नवसाच्या मारुती रायाच्या पायावर ना चिमणीचं डोकं टेकवलं आणि गेले चिमणीसाठी आणि चिमणीच्या आत्तीसाठी गिफ्ट आणाय. खूप दिवसापासून चिमणीच्या हातात घालाय अशा टाईपचे कडे बघत होतो, फायनली भेटले. आणि रक्षाबंधनसाठी चिमणीच्या आत्तीला रिंग सुद्धा घेतली होती. आता रक्षाबंधनचा ब्लॉग ना मी वेगळाच बनवते, कारण का आता birthday चा ब्लॉग मोठा होऊन जाईल. इथे आम्ही रक्षाबंधनसाठी रेडी झालो होतो आणि ह्या जॅक सोबत खेळायचं काम चिमणीचं चालू होतं. आणि सगळे डेकोरेशन झाल्यानंतर मामा भाची ट्रायल घेत होते की व्यवस्थित व्हिडिओज येतात का नाही. नंतर चिमणीच्या birthday चं सेलिब्रेशन चालू झालं फायनली. सगळ्यांनी तिला ना पटकन ओवाळणी करून घेतली आणि केक कटिंग करायला चालू केला. तिला पण बघा ना किती आनंद झालेला आहे. इवलीशी होती आली तेव्हा आणि बघता बघता एक वर्षाची कधी झाली समजलंच नाही. सगळे म्हणतात ना मुली लवकर मोठ्या होतात, ते बरोबरच बोलतात. मी तर म्हणेन की आपल्या लहान मुलांच्या सोबत जेवढा टाइम घालवता येईल ना तेवढा घालवा, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळ्यांनी फोटोज वगैरे काढायला चालू केलं. मी आधी ज्या कंपनीमध्ये काम करायचे ना तिथले सर वगैरे सुद्धा birthday ला आले होते. आणि हो, चिमणीचा लुक कसा वाटत आहे ना नक्की सांगा. आता सगळे म्हणतील की मॅचिंग वगैरे का केलं नाही. त्याचं झालं असं की आम्ही चिमणीला ड्रेसच अशा कलरचा घेतला की आम्हाला मॅचिंग ड्रेसच नाहीत भेटले दोघांना पण. ऑनलाईन ऑर्डर केला होता पण आलाच नाही birthday पर्यंत. आता इथे चिमणीच्या आत्तीनं आणि मामानं दिलेला गिफ्ट ना अनबॉक्सिंग करायला घेतलं लगेच, कारण त्यांची इच्छा होती की लगेच करा. तर त्यामध्ये ना फॅमिलीवाला कप होता ज्यामध्ये आमच्या सगळ्यांचे फोटोज होते आणि चिमणी सुद्धा दाखवत होते की ही माझे मम्मी पप्पा आहेत म्हणून. आता birthday झाल्यानंतर ना ड्रेस वगैरे काढला चिमणीचा आणि birthday झाला की लगेच आमच्या मॅडम चालायला सुद्धा लागल्या. बापरे, मला एवढा आनंद झाला होता ना हे बघून, काय सांगू तुम्हाला. समर्थने ना चिमणीला 1 लाखाचा स्वामींचा गल्ला दिला होता आणि हे गिफ्ट ना मला सगळ्यात जास्त आवडलं बरं का. मग लगेच चिमणीच्या हस्ते 2000 रुपये त्याच्यामध्ये टाकून त्याचं उद्घाटन पण केलं. चिमणीचा birthday आणि चिमणीला मिळालेले गिफ्ट एकच व्हिडिओ बनवून टाकला सगळ्यांचा. आता अंकुश मामा तर नव्हता birthday ला, पण त्यानं birthday चं गिफ्ट आणून दिलं चिमणीला. गिफ्ट बघायची तर चिमणीला जास्त घाई झाली होती. मस्त असा व्हाईट फ्रॉक होता त्याच्यामध्ये. नंतर सौदागर मामाचे गिफ्ट ओपन करायला चालू केलं, ज्यामध्ये भांड्या कुंड्याचा सेट होता, कारण चिमणीला भांडे कुंडे खेळायला लागतात ना. आणि नंतर त्याचंच दुसरं गिफ्ट सुद्धा ओपन करायला चालू केलं, तर त्याच्यामध्ये होती बार्बी डॉल. आता हे ना छोटे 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 पॅकेट करून ना इतके सारे गिफ्ट घेऊन आला होता. आणि मग तिसऱ्या पॅकेटमध्ये ना ही अशी काही तर नाचणारी बाहुली होती, ती अशी काही नाचत होती ना, थांबा तुम्हाला दाखवते कशी नाचत होती. ही ना सौर ऊर्जेची बाहुली आहे जी गाडीमध्ये वगैरे लावतात ना ती. पण हिचा डान्स बघून ना मामा हिला डायरेक्ट घरीच घेऊन आला. आणि चौथं आणि शेवटचं गिफ्ट त्याचं राधाकृष्ण बसलेला पाळणा. सौदागर मामाचे सगळे गिफ्ट संपले एकदाचे. आणि चिमणीच्या लाडक्या शंकर मामाने चिमणीसाठी आणला हा एवढा मोठा टेडी, ज्याचा पा घ्यायला ना चिमणीला खूप जास्त आवडत आहे. आता गिफ्ट तसे संपलेले आहेत, बाकीच्यांनी सगळ्यांनी ना ड्रेस वगैरे आणलेले आहेत. तर छोटंसं असं चिमणीचं birthday चं सेलिब्रेशन कसं झालं नक्की सांगा आणि birthday चा मोठा ब्लॉग बघायला विसरू नका.